सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज दिवसभर सीपी मुंबईच्या लेखी परीक्षा जी वारंवार पुढे जाणार होती, पुढे जाणार होती, पुढे जाणार होती अशा पद्धतीची असताना अकरा बारा तारीख फिक्स झाली. बघता बघता डेज निघून गेले. बघता बघता आज सर्वांनी पेपर दिलेला आहे आणि आज सगळ्यांच्या हातामध्ये पेपर आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झालेले आहेत, लक्षात ठेवा. सो आज सकाळी तुम्हाला चालक जे पेपर होतं त्याचं विश्लेषण पूर्णपणे दिलेलं होतं आणि त्याच पद्धतीनं कारागृहचा पेपर दुपारी अडीच ते चार या वेळेत झालेला होता आणि त्यानंतर दोन्ही पेपर पूर्ण महाराष्ट्रभर फिरलेले आहेत. पेपर क्वालिटी असेल, त्याची लेवल असेल, त्या पद्धतीनं काठिण्य पातळी असेल, प्रश्नांची संख्या असेल, रेशो असेल, सगळे विश्लेषण चालकचं दिलेलं होतं आणि कारागृहचं सुद्धा थोडक्यामध्ये देणार आहोत. आणि त्याच पद्धतीनं एकंदरीत चालक आणि कारागृहाचा पेपर असे होते, दोघांच्या मध्ये फरक काय होता आणि कॉन्स्टेबलचा पेपर कसा असू शकतो याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जे काही सीपी मुंबई लेखी परीक्षेबद्दल स्पेशल फास्टट्रॅक बॅच आपण घेतलेली होती, ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल आणि इतर जे काही चालक आहेत त्याच्या त्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे चार घटकासाठी लेखी परीक्षेसाठी आपण फास्टट्रॅक बॅच घेतलेली होती. त्याच्यामध्ये आपण मॅथ्स आणि रिझनिंग सोडून बाकी सगळं जे मुलांना अवघड जातात, जे के जी एस सी तर भीती असते मुलांना की काय येईल कसं येईल काय माहीत नसते, त्या पद्धतीने मराठी ग्रामर असेल, चालू घडामोडी असेल, जिल्हा विशेष असेल, अशा पद्धतीने सगळे जवळजवळ चोवीसशे प्रश्न आपण घेतलेले होते आणि जवळजवळ नऊ हजार प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोच केलेले होते. त्यातले किती प्रश्न आलेले आहेत आणि उद्याच्या पेपरसाठी किती प्रश्न येणार हे सुद्धा तुम्हाला मी आता सांगणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा हा आपला चॅनल आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय <coughs> की आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्या पुढची इन्फॉर्मेशन अशाच पद्धतीने भेटत राहील. त्याच पद्धतीनं पेपर जे आहे ते पेपर सुद्धा आपले जे काय आजचे पेपर आहेत ते सगळे तुमच्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण शेअर केलेले आहोत. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. सुरुवात करूयात आपण चालक आणि कारागृहमध्ये कशा पद्धतीचे पेपर होते. तर आज सकाळी जो साडेदहाला पेपर झाला चालकचा, तो एकदम मॉडरेट टू इझी लेवलचा होता. मी परत परत सांगतोय, मॉडरेट टू इझी लेवलचा होता, जास्तीत जास्त करून तो इझी लेवलचाच होता, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता काही मुलांच्या मनामध्ये शंका असतात की सर नाही मला अवघड गेला तर तो इझी नसणार आहे, तो हार्डच असणार आहे. याच्या आधी पण सांगितलं, तुम्ही जेवढा अभ्यास केलाय, कुठला सोर्स वापरलाय, कशा पद्धतीने प्रश्नांची संख्या होती, कशा पद्धतीने प्रश्न तुमचे जे काही आवडीचा विषय होता त्याचे कसे टॅकल झाली, म्हणजे मराठी ग्रामरचे किती प्रश्न आलेले होते अशा पद्धतीनं, बाकी G S G S G K G S किती आलेले होते, त्याच पद्धतीनं मॅथ्स रिझन्स किती आलेले होते आणि कशा पद्धतीनं तुमचे जे सोपे विषय होते ते जर प्रश्न कमी आले असतील तर तुमची दांडी शंभर टक्के उडली म्हणून समजायचं. म्हणून सांगतोय पॅटर्न विषयी कोणीही तडजोड करू नका, सगळे विषय खूप महत्त्वाचे असतात. पाठीमागे पण जीव तोडून सांगत होतो आणि आता पण सांगतोय की आपले सोपे विषय आहेत म्हणून तोच येईल असं सांगता येत नाहीये. त्याच्या आधी पण सांगत होते की पन्नास टक्के हे जी के जी एस पेक्षा जी के जी एस हे पन्नास टक्केपेक्षा जास्त असतं, तर अडतीस क्वेश्चन हे जी के जी एस वरती आलं लक्षात ठेवा. आणि तब्बल बावन्न क्वेश्चन हे मॅथ्स रिझनिंग वरती होते चालकचे.
मॅथ्स रिझनिंगचे बावन्न क्वेश्चन होते, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त सुद्धा पोर्शन हा मॅथ्स रिझनिंगचा होता, याची नोंद घ्यायची आहे. शिकार झाले दोन्ही पेपरला ती म्हणजे मराठी व्याकरण. दोन्ही पेपरला मराठी व्याकरणचे शिकार झालेले आहेत. सगळ्यात जास्त प्रश्न इथं आलेले आहेत, म्हणजे दहा दहा प्रश्न किंवा अकरा प्रश्न अशा पद्धतीने झालेले आहेत. मी तुम्हाला पुढे कंटिन्यू सांगेन की चालकला पदाला तुमचं किती प्रश्न होते, त्याच पद्धतीनं कारागृहाला सुद्धा त्याच्याशी रिलेटेड जो काही दुसरा पेपर झाला होता तर ह्याचे सुद्धा कशा पद्धतीनं पेपरची संख्या होती सब्जेक्ट वाईज, जेणेकरून उद्या तुम्हाला सकाळी कळेल की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काय करायचं. आणि जाता जाता एक महत्वाचं मार्गदर्शन असणार आहे शेवटी की आपल्याला आता जे काही शेवटचा उद्याचा पेपर आहे कॉन्स्टेबलचा ह्या पहिल्या सत्रातला, आणि बॅट्समन अजून बाकी आहे पुढे. सो पहिल्या सत्रातला जो कॉन्स्टेबलचा पेपर आहे उद्या सकाळी साडेदहा वाजता, त्याच्याविषयी आपल्याला काय करायचं हे सुद्धा तुम्हाला मी आता सांगणार आहे. आणि जे जे विद्यार्थी आज संध्याकाळी हेच करतील उद्या सकाळी त्याचा निकाल लागला म्हणून समजायचं, एवढं लक्षात ठेवायचं. तर आपण पहिल्या सिक्वेन्सने बघूयात की चालकचा पेपर कसा होता. तर चालकचा होता मॉडरेट टू इझी लेवलचा, आणि त्याच पद्धतीने पावलावरती पाऊल ठेवून कारागृहाचा पेपर सुद्धा एकदम सिम्पल होता, एकदम सोपा पेपर होता. अभ्यास केला नाही त्यांना एकदम हार्ड जाणार, ज्यांचा मिड लेवलचा अभ्यास झाला त्यांना मिड लेवल जाणार, आणि ज्यांचा अभ्यास चांगला झाला त्यांना चांगलाच पेपर जाणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने ह्या तिन्ही कॅटेगरी तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. जरी काही विद्यार्थ्यांनी हार्डवर्क करून सुद्धा त्याच्या सोर्समध्ये जर प्रश्न पडलेले नसतील तर तो प्रश्न त्यांना आलेलाच नसणार आहे, किंबहुना मग त्यांना त्याचा डिसएडव्हान्टेज आहे, तो म्हणजे त्यांना मार्क कमी पडणार आहे, त्याची नोंद घ्यायची. सो अशा पद्धतीने एकंदरीत पेपरची क्वालिटी सांगितलेली आहे, कशा पद्धतीने होतं, काय होतं हे सगळं सांगितलं तुम्हाला. चालकचा पेपर कसा होता आणि कारागृहाचा पेपर कसा होता, आणि यानंतर शेवटी सांगणार ते म्हणजे कॉन्स्टेबलचा पेपर कसा असणार आहे. पहिला बघा खूप महत्वाचा, तर चालकसाठी जे काही हे होते मराठी ग्रामर ते होते दहा, त्यानंतर गणित होतं बत्तीस मार्काला, बुद्धिमत्ता होती वीस मार्काला आणि जी के जी एस होता अडतीस मार्कांवरती. सो अशाच पद्धतीनं अजून जे काही कारागृहासाठी पेपर कसा आलेला बघा, तर मराठीसाठी अकरा क्वेश्चन, मॅथ्ससाठी तीस क्वेश्चन, जी के जी एस साठी अडतीस क्वेश्चन आणि रिझनिंगसाठी एकवीस क्वेश्चन. आता ह्याचं जर कम्पॅरिझन केलं तर तुमचे डोळे उघडतील की बाबा काय फरक होता नेमका या दोन्ही पेपरमध्ये काय फरक होता. समजलं काय म्हणतोय? तर बघा आता मराठीला बघूयात आपण, चालकला दहा प्रश्न होते, इकडं कारागृहाला मराठीला अकरा क्वेश्चन होते, फक्त एक मार्काचा फरक. गणितला चालकला बत्तीस मार्क होते, बत्तीस प्रश्न होते, इकडं मॅ गणितला कारागृहाला तीस क्वेश्चन होते, म्हणजे फक्त दोन मार्क किंवा दोन प्रश्न हे कमी झाले कारागृहामध्ये. त्याच पद्धतीने बुद्धिमत्तेला वीस प्रश्न होते चालकसाठी आणि इकडं कारागृहासाठी फक्त वीस प्रश्न होते, एकवीस प्रश्न होते, म्हणजे एक मार्काचा फरक झाला. म्हणजे एक दोन एक दोन प्रश्न जे आहेत ते कमी जास्त झालेले आहेत, फक्त आणि फक्त एक दोन क्वेश्चन कमी मार्क कमी जास्त झालेले आहेत. जे के जी एस ला सांगतोय चालकसाठी तब्बल अडतीस क्वेश्चन होते आणि इकडे सुद्धा सेम ॲज अडतीस क्वेश्चन होते.
समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे झालं चालकचं आणि हे झालं कारागृहाचं संपूर्ण विश्लेषण. आता पूर्ण पेपर वाचत बसून देत नाही, कधी प्रत्येकाच्या हातामध्ये पेपर पडलेले आहेत. आता पेपरमधनं घ्यायचं काय आणि उद्या करायचं काय या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. एकंदरीत तुम्ही पेपर बघितलाच असाल की हा मॉडरेट टू इझी लेवलचे पेपर होते आणि जास्तीत जास्त करून इझी लेवलचा पेपर होता, याची नोंद घ्यायची आहे. आणि सगळ्यात जास्त आता मॅथ्स रिझनिंग ज्याचं चांगला आहे त्याला मार्क चांगलेच पडणार आहेत किंवा त्याचा चांगलाच पेपर जाणार आहे. ज्यांना मॅथ्स रिझनिंग हे कमी होतं किंवा त्यांचं वीक असेल सब्जेक्ट तर त्यांना मार्क जास्त पडणार नाहीत, त्यांना तो हार्डच पेपर वाटावा लागेल. सो अशा पद्धतीनं हे झालं चालकचं आणि त्याच पद्धतीनं कारागृहाचं संपूर्ण विश्लेषण की कशा पद्धतीनं पेपर आलेले होते आणि मार्क कशा पद्धतीने पडलेले आहेत. आता पेपर झाल्यापासूनच विद्यार्थ्यांनी मेसेज करायला चालू केलेत की सर मला फिजिकलचा मला एवढे मार्क आहेत, मला लेखीला एवढे मार्क पडणार आहेत आणि मला त्या टोटल एवढे होतात, माझ्या जागा एवढ्या आहेत म्हणजे कास्टच्या, माझं सिलेक्शन होईल का? त्यांना आपण रिप्लाय द्यायला सुरू केलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो ज्यांनी ज्यांनी टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज केला त्यांना रिप्लाय भेटत आहेत, याची नोंद घ्यायची आहे. सो तुम्हाला जेवढे मार्क पडलेत तेवढे तुम्ही मला सांगा. सांगत असताना क्लिअरपणे की तुमचे नाव सांगा, त्याच पद्धतीनं कोणता घटक आहे ते पण सांगा, म्हणजे कारागृह आहे की चालक आहे हे पण सांगा, मेल फिमेल हे पण सांगा, त्यानंतर समांतर आरक्षण असेल तर समांतर आरक्षण पण सांगा, म्हणजे स्पोर्ट्स पर्सन असेल, त्याच पद्धतीने प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल किंवा पोलीस पाल्य असेल, होमगार्ड असेल, पदवीधर अंशकालीन असेल आणि ऑदर सगळेच. अशा पद्धतीनं तुमच्या कास्टच्या जागा पण सांगायच्या. या सगळ्या कास्टच्या जागा सांगितल्या तर तुम्हाला एकंदरीत मी पटकन रिप्लाय देईन एवढे एवढे मार्क पाहिजे किंवा सिलेक्शन होणार आहे की नाही होणार हे तुम्हाला पटकन तिथे मी सांगणार आहे. आतापर्यंत जवळजवळ मला सात ते आठ मुलांनी मेसेज केले, त्यातले चार मुलांचं सिलेक्शन हे शंभर टक्के लक्षात ठेवायचं, तीन मुलं ही पॉसिबिलिटीमध्ये आहेत याचं नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला जर पाहिजे असेल तर शंभर टक्के तुम्ही टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करायचा आहे. त्याच पद्धतीनं पुढे जर आपण की कॉन्स्टेबलचा पेपर कसा असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही जर बघायला गेला तर चालक आणि कारागृहाचा पेपर सर्वांनीच बघितला असेल आणि त्याच धर्तीवरती फक्त प्रत्येक विषयामध्ये दोन तीन कमी जास्त जे आत्ताचे आलेत, जो आत्ताचा पॅटर्न आहे त्याच्यामध्ये फक्त दोन ते तीन प्रश्न प्लस मायनस होणार आहेत. फक्त आणि फक्त दोन ते तीन प्रश्न प्लस मायनस होणार. म्हणजे इकडं चालकला दहा क्वेश्चन विचारलेले आहेत आणि कारागृहाला अकरा क्वेश्चन विचारलेत मराठी ग्रामरचं. तर उद्या तेरा चौदा पंधरा अशा पद्धतीने प्रश्न येतील किंवा तिथले तिथं बारा तेराच्या दरम्यान विषय होईल. मॅथ्स रिझनिंग हे शंभर टक्के असणार आहे. आज संध्याकाळी जेवढे काही मॅथ्स रिझनिंग आले चालकसाठी कारागृहासाठी सुद्धा त्यांनी एक काम करायचं आहे की आज जेवढं काही आलेलं आहे ते सगळेच्या सगळे घटक पूर्ण करूनच जावं. उद्या सकाळी तुम्ही प्रवासात असाल, तुम्ही पोचलेला असाल, तुमच्या पाहुण्यांच्या मंडळीजवळ असाल किंवा कुणाजवळ असाल, तुम्ही त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे याची नोंद घ्यायची. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत आपण शेअर करतोय आणि करत आलेलो आहे, याची नोंद घ्या. मॅथ्स रिझनिंगच्या बाबतीत की बाबा पन्नास बावन्न प्रश्न मॅथ्स रिझनिंगचे आले तर आपल्याला ते करावंच लागेल, शेकडा नफा शेकडा तोटा असतील किंवा बाकी सगळं नैसर्गिक संख्या किंवा संख्या असेल किंवा संख्या ज्ञान असेल किंवा जेवढं काही लसावी मसावीचे चार चार पाच पाच सहा सहा क्वेश्चन, स्क्वेअर रूट असेल, त्याच पद्धतीने क्यूब असेल किंवा सगळं सगळे सगळे एवढे जबरदस्त प्रश्न आहेत ना, भारी प्रश्न लक्षात ठेवा. पण आत्ताच्या आता तुम्ही काम करा, जे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न त्याच्यावरती सगळेच्या सगळे परफेक्ट करून जायचं आहे. सगळेच्या सगळे म्हणतोय, मॅथ्स रिजनिंगच्या बाबतीत बोलतोय, बाकी जे के असेल, जी एस असेल, मराठी ग्रामर असेल आणि बाकी सगळ्या गोष्टी. चार पी डी एफ ज्या आपल्या होत्या ज्या आपल्या होत्या चारीच्या चारी पी डी एफ लक्षात ठेवा की ह्याच्यासाठी आपण फास्टट्रॅक बॅच घेतलेली होती मुंबईची, त्यातलं लक्षात ठेवा चालकसाठी सतरा प्रश्न आलेले आहेत. मॅथ्स रिझनिंग जे बॅच फास्टट्रॅक बॅच आपण केलेली होती, पहिला समजावून सांगतोय तुम्हाला की गणित बुद्धिमत्ता सोडून आम्ही फास्टट्रॅक बॅच घेतलेली होती यावेळी मुंबईसाठी. म्हणजे गणित बुद्धिमत्तेचे प्रश्नच आम्ही घेतले नव्हते, स्किप केलेले होते. तर आम्ही घेतलेलं होतं जे के जी एस, जिल्हा विशेष आणि मराठी ग्रामर, चालू घडामोडी अशा पद्धतीने सगळ्या घटकांवरती प्रश्न घेतलेले होते. त्यातले चालकसाठी सतरा प्रश्न आलेले, तब्बल सतरा प्रश्न म्हणजे पन्नास प्रश्नांपैकी सतरा प्रश्न हे आपले होते. त्याच पद्धतीनं कारागृहासाठी तब्बल पन्नास प्रश्न जे सेम चालकसाठी विषय होता, मॅथ्स रिझनिंग वगळून उर्वरित पन्नास प्रश्नापैकी एकोणीस प्रश्न हे आपले होते, आपल्या टेस्टमधले, आपल्या फास्टट्रॅक बॅचमधले. त्यामुळे अतिशय महत्वाची बॅच ही ठरलेली आहे. आणि आत्ताच जेवढे काही ऍडमिशन घेतले होते त्यातले चार का पाच विद्यार्थ्यांचं निवड ही फिक्स आहे, एवढं लक्षात ठेवायचं. अजून सुद्धा निकाल लागणं बाकी आहे. सो खूप महत्वाचा विषय जर फास्टट्रॅक बॅचमधला तुमच्यापर्यंत शेअर केलेला तो सांगतोय. आता ज्या मुलांना मार्क कमी पडले असतील, ज्या मुलांना मार्क कमी पडले असतील अशा मुलांना एक विनंती करतोय, तुमचं कारागृहाचं जर ग्राउंड असेल तर कारागृहाची आपली फास्टट्रॅक बॅच सुद्धा आपण चालू करतोय. सो या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती तुम्ही एक काम करा की तुम्हाला जर फास्टट्रॅक बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल पुणे कारागृहासाठी सेम मुंबईसारखा रिझल्ट लावण्यात येते, लक्षात ठेवायचं. एकोणीस अठरा सतरा प्रश्न येतील आणि कॉन्स्टेबलसाठी सुद्धा सांगतोय जवळजवळ वीस प्रश्न प्लस हे आपल्या फास्टट्रॅक बॅचमधले असणार आहेत. खूप महत्वाचं म्हणजे पन्नास पैकी वीस प्रश्न खूप मोठा आकडा लक्षात ठेवायचा. आणि ॲज it is प्रश्न आलेले आहेत, फक्त उलट सुलट सुद्धा काही विचारलेले आहेत, पण मॅक्झिमम पद्धतीनं आहे असे क्वेश्चन हे पडलेले आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. सो एक खूप महत्वाचा विषय आहे की जे काही चोवीसशे प्रश्न दिलेले होते त्यातले खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न आपल्या विद्यार्थ्यांसाठी आलेले आहेत आणि आत्ता मात्र नक्कीच त्यांना वर्दी मात्र मिळणार हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं हे झालं फास्टट्रॅक बद्दल, फास्टट्रॅक बॅच बद्दल. आता शेवटच्या घटकांमध्ये करायचं काय, तर एकंदरीत हा जो रेशो आहे किंवा पेपरचा सब्जेक्टचा जो हे आहे, प्रश्नांची संख्या आहे, कशा पद्धतीने काय आहे, सर ते बदलणार काय, काय होणार वगैरे वगैरे, तर ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा दोन ते तीन प्रश्न प्रत्येक विषयाला प्लस मायनस फक्त होईल किंवा ॲज it is राहणार आहे, ॲज it is राहणार लक्षात ठेवा. त्यामुळं आज रात्री जो गनिमा कावा करेल मी सांगतोय त्या पद्धतीनं, त्याचा उद्या सकाळी पेपरमध्ये गुलाल लावला म्हणून समजायचं. सकाळी साडेदहा ते बारा या वेळेत हा विषय झालाच म्हणून समजायचं. बारा नंतर पहिला मेसेज आपल्याला असणार आहे, बारा नंतर पहिला मेसेज आपल्याला असणार आहे. त्यामुळं फास्टट्रॅक बॅचमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना पीडीएफ चारीच्या चारी दिलेले आहेत, क्वेश्चन क्विज स्वरूपात पण दिलेले होते आणि पीडीएफ स्वरूपात सुद्धा तयार स्वरूपात दिलेले होते, ते सुद्धा एकदा रिव्हिजन करा, अतिशय महत्वाचे आहेत. कारण उद्या वीस प्रश्न हे त्यातलेच असणार आहेत, लक्षात ठेवायचं. आणि या पद्धतीनं आता शेवटच्या टप्प्यांमध्ये ज्या सोर्स इकडे बघणं तिकडे बघणं काही करू नका, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो उद्या सकाळी जे काही कॉन्स्टेबलसाठी साडेदहा ते बारा या वेळेत ज्याचे त्यांचे पेपर आहेत त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या बॅचकडून मी शुभेच्छा देतोय. आणि मगापासून जे काही गोष्टी सांगितल्या त्या आज रात्री काही पण करून झोप घेऊ नका, पण त्या पद्धतीने सगळे क्वेश्चन मॅथ्स रिजनिंगचे असेल, मराठी ग्रामरचा असेल, चालू घडामोडीचा असेल किंवा जी के जी एस असेल, त्यांनी त्या पद्धतीने फॉलो करा. येणाऱ्या दिवसांमध्ये किंवा उद्याच्या दिवसाच्या बारा नंतर तुम्ही ज्यावेळी बाहेर पडाल ते तुम्हाला समजून येईल की माझे ऐंशी बरोबर आलेत, चौऱ्याऐंशी आलेत, अठ्ठ्याऐंशी आलेत. आतापर्यंत आपल्याकडे शहाऐंशीचा एक माझा विद्यार्थी आहे, त्याला सुद्धा शहाऐंशी मार्क पडलेले आहेत आणि चौऱ्याऐंशी ब्याऐंशी अशा पद्धतीने जे फास्ट ट्रॅक बॅच आहे ते सांगतोय. बाकी सगळ्या गोष्टी हळूहळू सुरू होतील. तो अशा पद्धतीनं जे काही पॅटर्न असेल तर उद्याचा कॉन्स्टेबलचा पॅटर्न हा ह्याच पद्धतीनं असेल. फक्त दोन तीन मार्क हे फक्त किंवा दोन तीन प्रश्न हे थोडे जास्त असणार आहे, दुसरं काहीही नसणार आहे, याची नोंद घ्या. आणि पेपर पॅटर्न कसला असणार आहे उद्या सुद्धा हा मॉडरेट टू इझी लेवलचा असणार आहे. मॉडरेट टू इझी लेवलचा हा पॅटर्न असणार आहे, त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नका. पाठीमागे तुम्ही अभ्यास केलाय, सगळ्या गोष्टी केल्या आहेत आणि चालू घडाच्या घडामोडीच्या बाबतीत रिसेंटली जे जे काही झालेलं आहे त्याच्यावरती सुद्धा फोकस करायचा आहे, याची नोंद घ्या. त्यामुळं आता उद्या स्वतःचं अस्तित्व जे घडवायचं आहे वर्दीवरचं, तो वेळ आहे. आज रात्रीची झोप घेऊच नका. उद्या साडेदहा ते बारा या वेळेत जीवाचं रान करायचं आहे आणि वर्दी फुलवायच्या लक्षात ठेवायचं. त्यामुळं बघणाऱ्या प्रत्येक आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की काल आज सकाळी सुद्धा मी एक पोल टाकलेले आहेत की यावेळी मुंबईला जी लेखी परीक्षेला क्वालिफाय होणार आहेत त्याची संख्या किती आहे, जवळजवळ चारशे प्लस विद्यार्थी आपली क्वालिफाय, चारशे प्लस विद्यार्थ्यांनी विडा उचलला, त्यातली सिलेक्शन सिलेक्शन किती होतं त्या विद्यार्थ्यांचं बघायचं आहे. त्यामुळं उद्याचा दिवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. अजिबात इकडं तिकडं निगेटिव्ह लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये किंवा चुकीच्या काही गोष्टींमध्ये किंवा चुकीच्या विचारांमध्ये अडकू नका. वर्दी ही तुमचीच असणार आहे, बाकी त्याचा कुणीही घेऊ शकणार नाही. समजलं काय म्हणतोय? सो ही मुंबईचं उद्या पहिल्या सत्रातील पोलीस कॉन्स्टेबलचा घटक पूर्णपणे संपून जातो याची नोंद घ्या. आणि कारा याचा बॅट्समनचा राहतोय तो नंतर मार्गदर्शन आपण त्यांना करणार आहोत. पण आताच्या घडीला पेपर कसा असणार आहे, काय असणार आहे वगैरे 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 ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी शेअर केलेल्या आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं अजून एक प्रश्न होता विद्यार्थ्यांचा की सर कट ऑफ हाय जाणार काय, कट ऑफ हाय जाणार काय, इझी होता सर प्रश्न पेपर किंवा मॉडरेट इझी इझी होता, तर तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं हाय जाणार काय, लक्षात ठेवा. तर बघायला गेलं तर प्रत्येकाचा विषय वेगळ्या पद्धतीचा आहे. याच्यामध्ये मी थोडक्यात सांगतोय की कट ऑफ हा आपण सांगितलं त्या पद्धतीने लागेल किंवा दोन ते तीन मार्कांनी प्लस मायनस होऊ शकतो. कट ऑफ आपण पाठीमाग दोन वेळा कट ऑफ लावलेत, दोन दोन वेळा कट ऑफ लावलेत प्रत्येक घटकाचे, तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत. त्या कट ऑफवरती याचा निश्चितच इफेक्ट होणार आहे, कारण पेपर हा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा होता आणि उद्याचा कट ऑफ हा सुद्धा वेगळ्या पद्धतीचा असू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आता झालंय त्या पेपरसाठी काही विषय नाही. मार्क भले कमी पडले असतील, प्रश्न चुकले असतील म्हणून हरून जाऊ नका. दोन ते तीन महिन्यामध्ये परत परत आपल्याला अजून एक रान मारायचं किंवा अजून एक आपला रणांगण फुंकायचं आहे, ते म्हणजे नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीसची दोन हजार पंचवीसला आता सुरू होईल किंवा भरती पडायला चालू होईल. त्यामुळे हा फ्लो जो आहे पाठीमागचा तो त्याच पद्धतीने करा आणि पाठीमागं ज्या चुका झाल्यात आयुष्यातल्या त्या परत तुम्ही पुढं घेऊन जाऊ नका याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं या शेवटच्या दिवसांसाठी उद्याच्या लेखी परीक्षेसाठी आपल्याकडून, मॅडमांच्याकडून, सगळ्यांकडून, संपूर्ण महाराष्ट्राकडून आमच्या पोलीस बांधवांसाठी किंवा पोलीस जे आपले विद्यार्थी आहेत, मुले असतील मुलं असतील, सर्वांसाठी लेखी परीक्षेसाठी शुभेच्छा देतोय. आणि उद्या सकाळी लवकर लवकर एक सात वाजता व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे की कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आहे वगैरे वगैरे. सो अनेक गोष्ट खूप महत्वाची की पुणे कारागृहाची जी लेखी परीक्षा फास्टॅग बॅच आहे ती सुद्धा आपण आतापासून सुरुवात करतोय. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाची फिजिकल बॅच सुद्धा ऑनलाईन शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला काय करायचं, कशा पद्धतीने करायचं आहे, किंवा शंभर मीटर कसं मारावं, त्याच पद्धतीने आठशे मीटर कसं मारावं, सोळाशे मीटर कसं मारावं, शॉर्टपुट कसा थ्रो करायचा, टेक्निकल सगळ्या गोष्टी या बॅचमध्ये तुम्हाला सांगितल्या जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. जे जे इच्छुक असेल त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवरती पटापट मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या बॅचचा फायदा होईल. फी सगळ्यात कमी महाराष्ट्रामध्ये दीडशे ते दोनशे रुपये असणार आहे, सगळ्यात कमी असणार आहे. एवढ्या एवढ्या कमी फीमध्ये जर तुमचं सिलेक्शन होत असेल तुम्ही आताच विचार करा आणि पटकन या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला आपली टीम सगळी मदत करेल. सो ज्यांना ज्यांना अजून एक गोष्ट आहे की कट ऑफ ज्यांना पाहिजे असेल किंवा कट ऑफचा विषय की मी बसतोय की नाही बसतोय, आणि परफेक्ट नाव सांगा, जिल्हा सांगा, कुठं फॉर्म भरलाय ते सांगा, घटक सांगा, तुमच्या कास्टच्या जागा किती होत्या, समांतर आरक्षणाच्या जागा किती होत्या आणि तुमचा फिजिकलचा किती मार्क पडलेले आहेत आणि तुमच्या लेखीला किती मार्क पडलेले पडणार आहेत आणि एकंदरीत किती मार्क होतात, एवढं सगळं सांगा. तुम्हाला एका मेसेजमध्ये रिप्लाय भेटेल आणि ते त्याच पद्धतीने होणार आहे. सिलेक्शन होणार की नाही होणार हे तोंडावरती सांगणार आहे, प्रत्येकाला चाटला रिप्लाय भेटणार आहे. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांना विनंती करतो की अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे, लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याच पद्धतीनं दोन्ही टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. कारण की उद्याचा पेपर असेल, आन्सर की असेल, आजचे दोन्ही पेपर असेल, सगळे सगळे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेलं आहे, सगळे सगळे पाठवलेलं आहे. ते तुम्हाला मोफत हवं असेल लगेचच पटकन जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेसाठी उद्याच्या आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत शुभ रात्र.